गरीब भोळ्या पोराला रडवलं.
ते कोण ते?
ए नालायकांनी र- तो भेटू पुढच्या दोनच मिनिटात भेटूया बघा. Welcome to my new blog. आणि आज आपल्या घरी खूप मोठे मोठे विचित्र चित्र आलेले.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नवीन ब्लॉग मध्ये.
हॅलो, आवाज येत नाही.
ब्लॉगर आहेत ते, खूप मोठे ब्लॉगर आहेत ते बघा. साहेब भाई ब्लॉगर, हर्षद भाई ब्लॉगर आणि आयुष भाई. आत्ताच त्याच्या तोंडावरती आम्ही कार्यक्रम केलता, मेकअप उतरून आले ना ते एस बीस काढलेलं तोंडावरती.
मेकअप केला, मेकअप उतरून आला आता.
यो गो, तिकडं पण एक ब्लॉग चाललाय, इकडं पण एक ब्लॉग चाललाय. नाच करते का, यायलाच लागतं. ताटात बटाटे, मग कळलंच असेल ताट कोणाचं आहे. एक तर साई भाऊ आपला आणि एक हे व्हेज.
ह्यो पण आहे नवीन कंपनी मग व्हेज आहे.
व्हेज आहे. गप. सांग.
हो.
अगे आई पकवते देते तुला.
नाही, खरंच का?
गप. हे
खरंच.
त्याचं ते आता चालू केलंय त्यांनी, दोन महिन्यांनी परत बंद
खात का ते?
आता नाही काकी, श्रावण पासून.
करणार आहे.
गप. गरीब भोळ्या पोराला रडवलं.
ते कोण ते?
ए नालायकांनी रडवलं, या नालायकांनी.
कॉन्टेंट
या गबस बिचारायला रडवलं, अख्खा लाल झालाय.
कॉन्टेंट क्रिएटर
साई साई दोन मिनिटं थांब बाई, म्हणजे दोन, अरे दोन मिनिटं थांब. अरे नाही, माझ्या ब्लॉग पुरी नाही बघत तू, नको टेन्शन घे. ह्यांच्या ह्यांच्या भांडणात अयो ह्यानी ह्यानी अख्खा त्याला रडवलं रक बिचारायला.
कोणी
तू रडवलाय का?
कोणामुळे चालू झालं ते पण सांग ना.
हा, हे- ह्याच्यामुळे चालू झालं, ह्याच्यामुळे.
मग
पोरग एवढं प्रेमाने नेमकं गेला आलता, हा हिडीस पिडीस करताय त्याची. हा बारक पोरग आहे ना.
ए
काय घ्यायला म्हणजे किस घ्यायला आला ते तू लिप लिप किस घ्यायला आला.
मग घेतली असती तर काय, बारका भाऊ आहे ना.
आपण पण घेऊ.
नको राहू दे. मी बारका नाही.
नाही ना, पण मला तोंडात द्यायचं होतं.
ए लटका टरकी आहे टरकी.
हे बघ झाले याच परत बाई चांगली व्हिडिओ बनली म्हणली.
अरे थांब, जिथं ते अपशब्द वापरेल ना तिथं ते पू टाकायचं.
हा ते तू देऊ टाक.
त्यांना कळत ना पण
साईकडे बघ आता कस.
पप्पा म्हणा नाही, मध्ये मध्ये ते एरर का बरं येतोय ते आवाजाचा?
ते रिटेक घेते.
व्हिडिओ दाखव काय होतंय
दिसतं का रे?
आता आम्ही चाललेलो आहे फोटो काढायला चांगल्या ठिकाणी.
तो अंडरवेअर विसरून पण आयफोन नाही विसरणार.
पण आयुष का काय रे आयुष एवढं फोटो काढायला आणि त्याचं तर काही वेगळंच चाललेलं आहे.
आयफोन.
हे का कसला भारी व्ह्यू सोबत आलेला आहे.
का चष्माला
बे बेड झाला.
ए, हा चिक्के आलाय ना रे फोटो जरा.
हे नको घेत जाऊ, हात नको लावत जाऊ.
तूच चुकतंय. थांब.
खाणीवरती आलेलो आहे आम्ही काढायला. चांगला व्ह्यू आहे इथं. फोटो बिटो काढायला आले. मग फोटो नाही दुसऱ्या काय काढणार आहे रे? ही पोरं ना लय चाबरी आहेत, दोन पोरं आहेत ना लय चाबरी आहेत. बघ काय नाही, इथं मी भोळा आहे आणि ह्यांच्यात आले पोरसले.
तिसरा कॅमेरा, दुसरा दुसरा कॅमेरा पकडून.
ए चष्मा दे त्याला. लय पक्क यांनी. आई शप्पथ, पोरं तशी कामाची आहेत, फक्त कधी कधी बी चालल्यागत करतात. या लवकर. आई ग, साई हारलेला आहे.
लास्ट मुवमेंट, लास्ट मुवमेंट हारलाय.
आयुष पहिला आलेला आहे, मी दुसरा, हर्षद तिसरा आणि साई चौथा. साई
चौथा म्हणजे लास्ट आलाय.
साई हो उलटा, साई उलटा.
लोडा चढा. खाना पीना हो गया है. ओमकार शेटा इधर क्या कर रहे हैं? तोंडात बोट घालतोय,
दे यार.
काय घालतो?
तोंडात बोट
ऐक ना, सकाळ सकाळ आमचे सगळे घरचे तुझे ब्लॉग बघतात रे.
बघतोय होय. मग आता तू येशील ब्लॉग मध्ये.
दररोजच होतं काय?
असं खेळायला आलेलो आहे. बॉल आता हरवलेला आहे. साई ऐसा नाही करणार. हर्षद भाऊ अय, काय बॉडी आहे. आणि तो वेदांत आणि तिकडे ती दोघं गेलीत बॉल आणायला. आत्ता आम्ही आलतो मिठाई घ्यायला. मिठाई घेतलेली आहे बिकानेर स्वीटमधून. आत्ता चाललेलो आहे अं, जिलेबी घ्यायची बस, मग डायरेक्ट घरी जायचं. चलो ड्रायव्हर गाडी निघालो. कॅमेरा चालू आहे म्हणून काय बोलत नाही. कॅमेरा बंद झाले मग बरोबर मंत्र बाहेर निघते तोंडातून, आहे का नाही? दीदी रांगोळी काढते आत्ता, मोठी रांगोळी काढलेली आहे. होत आहे आता सगळ्यांचं. साईभाऊचा पहिला मान.
ए, उठ.
फोटोशूट झालेले. आता जेवायचा कार्यक्रम, की जेवायचंय. फुल फोटो काढलेले आहेत आयुष, फुल फोटो बिटो काढलेले आहेत. आता जेवायचा कार्यक्रम चालू आहे आता. फक्त मिसळ बिसळ केलेली आहे पक्की. नमस्कार भावांनो आणि त्यांच्या बहिणींनो, तर आज आम्ही चाललेलो आहे. हे काय हे धरणा धरणा घालून ठेव ना तू तुझी इंट्रो बिन करताय ना. तर आम्ही चाललेलो आहे आता.
येड्या डोक्याची तर अख्खी पावडर लावली आहे डोळ्याखाली, जसे पुरी काजळ लावते.
तुझं रुमाल दाखव.
बंद करते.
हा का?
दाखवा ना.
तर आत्ता आम्ही चाललेलो आहे जरा फिरायला. आता ते कुठं ते ठरलं नाही, खाली गेल्यावर ठरू. तर भेटू पुढच्या दोनच मिनिटात भेटूया बघा. आहा बास गोरात झालाय तू सर आता.
ए चला रे.
आत्ता आम्ही पोचलेलो आहे जिथं आम्हाला यायचं होतं तिथं. फक्त आम्हाला थोडा उशीर झालेला आहे. तर तुम्ही तो एकदा व्ह्यू चेक करा काय ते. आम्ही काय एवढी गावात धावपळ करतोय.
सबस्क्राईब शेअर करो, सबस्क्राईब करो, लाईक करो और घंटी को दबाओ.
चला घंटी का चला. सबस्क्रायबर भेटले आपले आपल्याला. फोटो बिटो म्हणत होते पण मीच दिला नाही.
रेंज नव्हती म्हणून म्हणतो नको.
हा रेंज नव्हती म्हणून फोटो.
नाही ते म- सजवायचंय ना मग.
हा जरा उशीर झालाय म्हणून आता गर्दी आहे. ए, चला लवकर चला रे.
गाडी चढती का, चढती का?
चटी चटी गेअर टाक, पहिलं घे पहिलं घे पहिलं घे. ए आयुषला म्हणा, अरे यार आयुष बघ ना काय करतोय. आम्ही तर आलेलो आहे लवकर, पण तो आयुषला हळूहळू चालतोय.
नाही नाही, आला एक मुलगा आहे, तो कशाला आणला काय माहिती आम्ही सोबत.
हा ना, एवढा भारी व्ह्यू आहे आणि लय हळू चालतोय म्हणजे काय बोला.
दम तर लागले, लवकर ये ना. आता शेवटचा टप्पा राहिलेला आहे, आता शेवटचा टप्पा राहिलेला आहे. आता चढतोय आम्ही जीव खाऊन. हे बघा त्या दगडाला चढायचंय, हा टप्पा चढायचा आता. हे चढ, ही बुद्धी पिशवी टाक.
काठीन बांधून
हा चा खाचे आहेत बघ. फायनली भोलेनाथच्या मंदिरात आलेलं आहे. हे आपलं शिवलिंग. आता निघायची वेळ झालेली आहे, सगळं आवरलंय आम्ही. आता तुम्हाला शॉर्ट व्हिडिओ करतो आणि एक टाकतो कसं सजावट केली कसं काय. टाइम कमी होता, आता फुल अंधार झालेला आहे. आता बघा आपले नंदीदेव बघा कसे आहेत, इथं सजवलेलं आहे सगळं. हे बघा इथं पिंड बिंड सजवलेली आहे चांगली पद्धतीने. कशी वाटली रेट करा, हंड्रेड पैकी किती होतंय ते. आपण पिंड बिंड चांगली सजवलेली आहे, चारी बाजूने दाखवतो तुम्हाला. बघा चला चला बघा असल्या भारी व्ह्यू मध्ये हा व्ह्यू बघा कसला आहे, एवढ्या मोठ्या व्ह्यू वरती. तिकडं तिकडं दिसत असेल ना, तिकडं सिंहगड आहे. आता सिंहगड अख्खा झाकलेला आहे म्हणून सिंहगड तर काही दिसत नाही, पण जर आम्ही थोडा वेळ आधी आलो असतो ना फुल आम्हाला क्लिअर दिसलं असतं. पण आता काय, आणि माझे फोटो तर असले भारी काढलेले आहेत ना या महारथ्यांनी, एक फोटो धाडाचा नाही काढला. आयफोन सिक्स्टीन प्रो मॅक्स आहे, एक लाख सत्तर हजार.
ए, तिकडे जवळ नाही का जात तिकडं कुठे?
पण कुठं ते गाव आहेत रे, रस्ता येतो घर
अरे त्या डोंगरा पैसे तिकडं वरती पीठ
चला चला ए चला ए चला.
नाही.
नाही तिकडं.
चल उशीर झालाय, चला.
थांब ना.
बिबटे बिबटे असतील आता, बिबटेचा पुरीन नाटक आहेत रे, पुरीन पेक्षा जास्त नाटक आहेत आयुषची.
पोरी पैसे ऍक्सिडेंट मर्द बनत.
हाय ना, नुसतं इंस्टाग्राम वरच एस्थेटिक पोरग आहे ते. आयुष घाबरत आहे खाली यायला, आयुषले घाबरत आहे.
अरे बावळ्या, इथं टॉर्च लाव ना.
हे बघ मी बोला म्हणजे सांभाळ.
नहीं है मुझसा कोई.
ए, अरे थांबे, अरे लाव इथं, लाव ना इथं काहीच बावळ आहे का?
ए ते रडायला लागलं,
चलतंय का?
रडू नको.
बावळ इथं येऊन लाव ना टॉर्च जरा.
आज तुला काय हॅलोजन आणून लावू का?
अरे हॅलोजन इथं येऊन तर लाव ना, इथं काय खड्डे आहे का काय, काहीतरी बघून द्या ना दगड.
नाही.
अरे ऐक ना, बारके भावाचं काहीतरी खा रे, तो पण तिथूनच उतरलाय.
मारायचं उडी काय नाही होत.
ह्याला पुढच्या वेळेस ह्यालाच नाही आणायचं, रडतंय नुसतं सायवून जास्त.
हा, बारक्या भावापाशी याची टाईट ज्यादा टाईट झाली भाऊ.
इथं लाईट लावा.
तिथं पाहिजे. हाय, चला रे, चला चला
चालले, चला चला, नाही चला, ह्याचा
चल
चला चला.
शाहरुख खान नाही रे बावळट.
चल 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 चार. इथं काय चालू काय नाही, त्याचं काय चालू गंजोडी.
अरे आता आहे ना, नीट चला.
आता आपण तिकडे गेलो कंटिन्यू करू. मला तर वाटत नाही या रस्त्याने, तुम्हाला वाटत ना काय एवढं बच्चन टाकतोय, असा कसा रस्ता आहे बघा, तुम्हाला रस्ता दाखवतो आहे बघा, एवढूसा रस्ता आहे आणि इथं डायरेक्ट खाई आहे, डायरेक्ट खाई. ए इकडं फ्लॅश मारले दोन मिनिटं, ही सगळी खाई आहे. आणि इथून रस्ता दोन मिनिटं दाखव, हे बघा तुम्हाला रस्ता एवढीच छोटी.
तुझा आम्ही इथेच बसतो भाऊ.
हा चालते चालते, एवढीच पायवाट, एवढीच पायवाट आणि अख्खं तिथपर्यंत जायचंय. म्हणून तो आता मग म्हणून आपण तिकडे गेलो भेटू डायरेक्ट. चला बाय. आता आलेलो आहे खाली. आमच्या पुढे ती दोन महारथी आहेत, त्यांच्या गाडीला लाईट नाही ना, म्हणून आमच्याच गाडीच्या माग पुढे ते हा, खाली पण उतरला असतो.
नाही तर आम्ही एवढं खाली पण उतरला.
चला आता निवांत निवांत जाऊ, आपल्याला काय काय नाही, जीवापेक्षा मोठं काय नाही, म्हणून निवांत जाऊ आपण.
मित्रांनो बघा किती.
आहे का? चला भेटू आता डायरेक्ट. आता आज आणि आमच्या घरी आहे तुळशीचं लग्न.
मित्रांनो घरी जाऊन आता माझं लग्न आहे मित्रांनो, घरी जाऊन
ए तुझं लग्न, तुळशीचं लग्न आहे, तर मग ते अटेंड करायचं आपल्याला. आता तयारी करायची त्याची अजून घरी जाऊन.
अटेंड असं म्हणतोय तसं
स्टाईल नको का.
चालू झालं.
चला आपण जाऊ आता, जाता जाता सामान पण घ्यायचंय, भेटू डायरेक्ट घरी गेलो. चलो आता किती वाजलेत माहिती का? अरे यार, आता सात वाजलेले, दिसत असेल का नाही काय माहिती.
हे चक्कर चालू आहे.
आठ वाजेपर्यंत जाऊ आपण घरी, मग तेव्हा भेटू आपण. कामाने <laughs> कामाने हालत जाम झालेली आमची. हळू सगळं घेतलेले.
युटर्न ना,
हा यू टर्न आणि डायरेक्ट वे टू होम. आता way to home, way to Raikar home.
way to home, way to Raikar home, Raikar Mala sorry.
चला <laughs> तुळशीचा लग्नाचा कार्यक्रम आता.
नमस्कार मित्रांनो,
<laughs> हे बघा व्लॉग मध्ये व्लॉग दिसत नाही काय, थांब.
hi hi guys, hi guys, hi guys.
हा दिसतंय आता.
इथं लग्न चालू आहे मित्रांनो.
सर आता लग्नाचं कॉन्टेंट घेऊ दे मला. आपला आजचा नवरदेव आज थांबलाय कृष्णाला घेऊन तिकडे, हे तिकडं आर्या.
ती ऑपोजिट पार्टी, ती ऑपोजिट पार्टी आहे.
हाय हाय करा सगळ्यांनी, हाय करा. अपोजिट पार्टी आपल्या. हे लय आगाऊ आहे, मुद्दाम नाही करते, वरती करते. झालं आता काम.
तू घे आधी.
काकी हाय करा.
टोपी घातली का? टोपी घातली का?
स्टार्ट कर.
वरदेवानी समोर बघावे.
नवरदेवाचा मामा नवरदेवा मागं उभे राहा ना.
मामा नाही, मामी आहे. श्री श्री गजमुखम मोरेश्वरम.
तो लगेच लालू आहे ना.